पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या कोरिवली ग्रामस्थांना मदतीचा हात देण्यासाठी वाळे कुटुंबीय पुढे आले आहे. वाळे कुटुंबियांच्या मदतीने मोफत टँकरद्वारे गावाची तहान भागवली जात आहे. मोहोळ तालुक्यातील अनेक गावात दुष्काळामुळे भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. मोहोळ तालुक्यातील कोरवली येथे पाणी टंचाईची खूपच समस्या निर्माण झाल्याने गावातील नागरिकांना व महिलांना हंडाभर पाण्यासाठी रानोमाळ भटकावे लागत होते. गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या बोरवेल व विहिरी कोरड्या पडल्याने गावात पाण्याची समस्या निर्माण झाली होती. पाण्यासाठी गावातील नागरिकांना, महिलांना पहाटेपासूनच रांग लावावी लागत होती. गावातील नागरिकांना आणि जनावरांना पिण्याचे पाणी उपलब्ध करताना मोठी कसरत करावी लागत होती. मिळेल तिथून पाणी आणून गावकऱ्यांना तहान भागवावी लागत होती. हीच गैरसोय लक्षात घेऊन गावातील पाणी टंचाईची धग कमी करण्याचा प्रयत्न म्हणून ग्रामपंचायत सदस्य महासिद्ध वाळे व त्यांचे बंधू धनंजय वाळे या बंधूंनी कैलासवासी अमोघसिद्ध वाळे व कैलासवासी श्रीशैल वाळे यांच्या स्मरणार्थ स्वतःच्या बोरवेल विहिरीतून मोफत टँकरद्वारे पाणी पुरवठा गावात सुरू केला. यामुळे गावकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. साधारणतः पाच हजार लोकसंख्या असलेल्या कोरवली पाणीपुरवठा करणारी विहीर, बोरवेल कोरडी पडल्याने सध्या पाणी पुरवठ्याची कोणतीही व्यवस्था नाही. अशा परिस्थितीत वाळे कुटुंबियांनी सामाजिक बांधिलकी म्हणून स्वतःचे सहा एकर ऊस क्षेत्र सोडून सामाजिक बांधिलकी जोपासत सहा एकर ऊस शेतीचे पाणी बंद करून गावाची तहान भागवण्यासाठी मोफत टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू केला आहे. अशा प्रकारे आजच्या दुष्काळी परिस्थितीत गावाला जलदूत म्हणून धावून आल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यात गावातील तरुण तानाजी डिगे आणि अमोघसिद्ध कोळी हे मोफत ट्रॅक्टर चालवून त्यांना सहकार्य करत आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.